नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon तालुक्यातील चिंचणीतील हनुमंतनगर शाळा महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद शाळा आहे, जिथे विद्यार्थ्यांना धनुर्विद्या शिकवली जाते. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे संपूर्ण जिल्ह्यात शाळेची विशेष ओळख निर्माण होत असतानाच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिनांक 11 मार्च रोजी अधिकाऱ्यांची भेट घेऊन या उपक्रमाचे ग्रामीण भागातील शाळांसाठी दिशादर्शक ठरेल असं कौतुक केले आणि दिनांक 12 मार्च 2025 रोजी डेरवण या ठिकाणी पार पडलेल्या धनुर्विद्या स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करून SANGLI जिल्ह्याचे नाव अर्चरी स्पर्धेत जिल्हा परिषद शाळेमुळे पुढे येणार आहे. जिल्हा परिषद शाळेतील खेळाडू Avantika Patil gold medal, Ishwari Rakesh Mahadik silver medal, Varad Mahadik व शौर्या महाडिक ब्रॉन्झ मेडल असे एकूण 4 पदके प्राप्त केलेत. तसेच सहभागी खेळाडूंना प्रमाणपत्र प्राप्त केल्याबद्दल सर्व खेळाडूंचे तसेच प्रशिक्षक रामलिंग खाडे व मुख्याध्यापक यांचं चिंचणी ग्रामपंचायत व शाळेकडून पालकांकडून अभिनंदन तसेच तालुक्यातून कौतुक होताना दिसत आहे. Laxman Patil, 7 Star News, Islampur.